राणीचं लक्ष माझ्याकडे आहे बरं का. आता तिनं तिकडं बघितलंय. मी जाऊन इथे सावलीला थांबते. राणे, ए राणी, राणी, रागाला गेली बरं का राणी. बघा ना इकडं. हा इथं का रागाला गेली, कशी बघते बघा. राणी का रागाला गेली तू? होय का रागाला गेली? अय्यो अय्यो, कशी करते मला. या म्हण या. <laughs> कशी करते या राणी? ए राणी, अगं बोल की, बोल की. रागाला गेली तू? पाणी दिलं नाही तुला? वैरण दिली नाही? कोणी दिले नाही? आजी ना सकाळपासून आजी तुला देते तरी तिकडंच आजीकडे तोंड करते. नालायक मुंख.
लय खाल्लंय बाया.
हा राणीला किती जरी सावली केली तरी उन्हाचं लागतंय बघा. हो का, लय ऊन लागतंय लय.
आता इकडे बसाय नाही आली.
कासाला हाताच घालू देत नाही. हा
माणूस बसतय. हो, तरी ती फुकून खाते.
हा,
लय आणलं होतं बाया. 4 दिवसाचं होत, 2-4 दिवसाचं.
अरे बापरे, कोपऱ्यात बघितलं का कोण बघतंय?
कोण आहे?
ही मनुबाई. हो मनु मावशी, इकडं बघा माझ्याकडं वर, इकडं येऊ येऊ. तो कसं बघतय, तो कसं बघतय, बघत नाही जा म्हणल्यावनी. म्हणे अगं वर बघ, वर माझ्याकड. आता अ मनीषा मावशी इकडं माझ्याकड. आता हा बघा, तवर राणा कोणीकडे आली या बघा माझ्या पार माग. या बघ शिपटीनं कशी करते. राणे तू शांत बसा जा बर का.
बरी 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 वर इकडं.
काय
काय झालं?
बरी.
म्हणा
काय झालं? वायफळ दिला.
केलं, अपलोड केलं. पोरं कुठे आहे तुझे? मनीषा, अ म्हणू, अगो बाय फुगली कशा पाय एवढी?
जा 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 आण टाकावं.
अगं पण मी बोलते इकडं माझ्याकडे बघ नाही की अजिबात सुद्धा.
म्हणा काय बाय मनीषा, काय म्हणते? खायला नाही तुला म्हणा.
कसं आहे?
चल चल बाय, चल.
मनीषा.
नको म्हणती.
चल म्हणू, चल की या या.
मी चालले आता तिच्या लेकरांकडे चालली, तिच्या पोरच ही करते. बघ कशी बघते लगेच, कशी बघते लगेच. चला आता तिच्या पोरांकडेच जाते.
जाते पोराला शिकव काय किती असं करते तसं करते.
काय झालं?
त्याला नाही.
कोणाला?
बोल.
काही नाही लिहायला वय. <laughs> आता काय बघून फायदा आहे वय गाय म्हणा. तुझी पोरं आणते का नाही बघ मी तिथनं. ए चल गाय चल पत्र्यात चला. शंभू चल रे, शंभू चल, मनीची लेकरं आणू आपण चला. हो मी चालली. हो का उठली उठली आहे आईला बोलायला.
म्हणू तो चालले, तो चालले बाळा आणाय तो.
मी चालली, हो मी चालली, मी चालली तुझी लेकरं आणाय.
जा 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 तिच्या मागं जा.
मका खाते ती.
नाही नाही तुझी लेकरं आणाय. चला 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 चला. जाते जाता तिची पोरं आणाय. हो म्हणे, हो हो म्हणे मी चालली. लय बाई पुरगी
मनीषा,
मका खातो बाया.
मका थागल.
ए म्हणू,
चला बाया, राणीला ऊनच लागतंय किती. हो का छत केलाय तरी काय उपयोगाचा झाला नाही.
आता इथं बसाय ना काय?
काय झालं?
ऊनच लागतंय की तिला.
अगं तिथे एक मेडका रवायचं आणि तिथे एक मेडका रवायचं, ते काढायचे खाली पत्र. म्हणा
मका खातो.
मग थागल.
मनीषा करायचं.
म्हणे चल म्हणे. आता बाय म्हणू कशाला रागाला गेली बरं एवढी. बघा प्रेक्षक हो, आता आई भंगारची पिशवी घेऊन चालली. आता हे उन्हाचा रग झालाय, कसले बेकार हे ऊन झाले. आता ह्या उन्हाच्या रकात भंगार गोळा करायचा. आणि आजी पण आता तशीच भंगारला जाणार. तुम्हाला काय वाटतं, या कष्टाला यश आलं पाहिजे का नाही? हे कासातच हात घालू देत नाही. लय म्हणजे लय फटकवते मला, शिपटी मारते शिपटी. राणे अगं थांब की बाई. आता ग बाई लय चॅप्टर राणे आहे, हातच लावू देत नाही.
बघ सावली आली तिकडून.
कशी
होय, काय झालं वायफाय मध्ये?
नाही येत सावली. घेतला वायफाय, अपलोड केला व्हिडिओ.
हा.
मग.
मग काय, व्हिडिओ अपलोड करायला डाटा नव्हता.
नको नको.
नाही काय होते ते बराबर.
तिथं आता गिळत इथं.
बघा प्रेक्षक हो, आपल्या आजीनं काय केलं बघितलं का? राणीला आणलेले मका <laughs> कंस सोलले ते आणि इथं वाळू घातली. <laughs> काय करायचं आता? राणीची मका आहे राणीची. राणी, तुझी मका आहे ना ग? आ ओय राणाबाई, मेकअप कसला ग?
लानी बाई.
बोल बरं आहे.
लानी बाय.
बोल.
हो लानी बाय, तुमची मग काय इथं खायला दिली तुम्हाला? हा? हॅलो, मारलो नको मला.
काय पण काय करतोय?
तुम्हाला मारलो नको. ना ना, तुला मारलो नको.
पाणी दावलंय का तिला? पाणी
सकाळी केली पण अजून एकदा बघ बरं.
<laughs>
<laughs> म्हशी संग लागा का?
निघलं निघलं. या मग तुम्ही पण. हा चला.
कशाला म्हशी संग?
<laughs>
म्हशी संग.
ते ते व्हिडिओ काढते, ब्लॉग टाकत असते, बघते ते आपले ऑडियन्स, प्रेक्षकांना पण आवडतं बघायला ब्लॉग मध्ये काय काय.
जे नवीन आहे ती टाकायचं, जे सगळे करतात ते करायचं नाही, वेगळं काय तर करायचं.
वेगळंच आहे हे. आता ब्लॉग आहे, घरातलं जे काय उठाठेव चाललेली असते ती ब्लॉग असते.
हम्म.
हां, आता ही भंगारला जाणार, ही इकडं ही राणी रानात राखोळीला जाणार.
हम्म.
चला बाबा, आता राणे जाईल राखोळीला. राणे जाऊ का ग बाय? बस तू जरा सावलीला. हा
काय केलं आता मी बाबा देव.
हां.
हा, यायला लागलाय.
होय की. मगाशी तू काय म्हणले असं?
कवा?
मगाशी.
हो.
चला आता पाणी किती दिवसांनी सुटणार आहे? 7 दिवसांनी. तरी पाणी पिती.
संध्याकाळी पाणी मारे.
आज सुटतंय की, पण आजपासनं 7 दिवस सुटणार नाही. मग तेच म्हणते.
बास का होईना ते पाहिजे.
चला बाय बाय. बघा व्हिडिओ ही.